So hello friends, good evening. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. मी पण खूप छान आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Manisha nagle twenty four. तर मी आलेली होती सांस्कृतिक प्रोग्रामकरिता, जिथे मला सांस्कृतिक प्रोग्रामचं परीक्षण करण्याकरिता बोलावलं गेलेलं होतं प्रज्ञा कॉलनी मोर्शी येथे. झाला का प्रोग्राम सुरू?
नाही, तुमच्यामुळे उत्तर राहिला.
आणखी कोण कोण? तर प्रोग्राम स्टार्ट झालेला होता. तुम्ही बघू शकता, छान छोटे छोटे चिमुकले. सर्वात आधी न- अ गटाचा राऊंड होता, त्याच्यानंतर ब गटाचा होता. तर इथे ज्यांनी छोट्या छोट्या मुलांनी डान्स केले त्यांना छान प्राईज देऊन राहिले त्यांच्या पॅरेंट्सने किंवा बाहेर लोकांनी त्यांना पैसे वगैरे दिले. तर तुम्ही बघू शकता, खूप छान वाटून राहिलेला होता. मी इथे आलेली होती तर.
टाळ्यांचा वर्षाव.
हो. तर खरंच खूप सुंदर असे परफॉर्मन्स सगळेजण करून राहिलेले होते. तसे तसेच त्यांना पैसेसुद्धा मिळून राहिले होते. तर आम्ही त्यांना प्राईजसुद्धा देऊन राहिलो. तुम्ही बघू शकता, बाबासाहेबांच्या सॉन्गवर खूप सुंदर असा रिंग डान्स केलेला होता या मुलीने. आणि आज म्हणजे इतकं छान वाटून राहिलेलं होतं, कारण की भरपूर असे गाणे मला बाबासाहेबांचे ऐकायला मिळत होते, कारण की मी जास्त ऐकत नाही. आणि इतके सारे भरपूर सॉंग्स आहे बाबासाहेबांचे आणि त्याच्यात इतके छोटे छोटे मुलं इतके सुंदर सुंदर स्टेप्स करत होत्या. तर लिटरली मला असं वाटत होतं की माय गॉड, इतके बारीक स्टेप तर मी सुद्धा करत नाही. आणि तुम्ही बघू शकता, खूप छान वाटून राहिलं होतं. म्हणजे इतके कन्फ्यूज होतं की नेमकं कुणाला नंबर द्यायचा, कुणाला नाही.
राणीची उघडली फाटकी पाने, जवया जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रप्पू तिच्या एका इशाऱ्याने, तिच्या एका इशाऱ्याने.
प्रत्येकजण आपापला परफॉर्मन्स करून राहिलेले होते.
म्हणून आपण काय वाचतो त्याचं भान असलं पाहिजे, कारण आपण वाचण्याच्या वयात एकमेकांचे चेहरे वाचत बसलो तर आपला सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वाचतानाही बरोबर आणि उत्तम वाचलं पाहिजे असं आपल्याला बाबासाहेबांनी संदेश देऊन गेले. तर आता या वाचणाऱ्यांची म्हणजे मोठ्या मुलांची स्पर्धा चालू होणार आहे आणि मोठ्या मुलांची म्हणजेच ब स्पर्धा जी पहिली स्पर्धा.
माले आली घर घर त्या जात्यावर, माया भीमाचा दरारा सोयी साती खंडातून, त्याच भाषण तस जस सिंहाच.
जोरदार टाळ्या.
इतके सुंदर असे परफॉर्मन्स इथे होऊन राहिलेले होते की म्हणजे आम्ही इतके कन्फ्यूज झालो ॲक्च्युली की नेमकं कुणाचा नंबर काढायचा, कारण की हा ब गटाचा राऊंड स्टार्ट झालेला होता आणि प्रत्येक मुलीचे एक्सप्रेशन, त्यांचे ड्रेसअप, त्यांचं मेकअप, त्यांचं स्टेज कवरिंग, म्हणजे ऑल टोटल स्टेप्स असे त्यांचे पाहण्यासारखे होते, शिकण्यासारखे होते, बघण्यासारखे होते.
तुमच्या कार्यक्रमाचं परीक्षण करणारी ही स्त्रीच आहे, म्हणून त्या स्त्रीसाठी एकदा जोरदार टाळ्या.
तुम्ही बघू शकता, खरंच खूप छान वाटलं.
मला टाळ्यांचा आवाज येत नाहीये.
आणि जी अँकरिंग करत होती नेहा, खूप सुंदर असं ती अँकरिंग करून राहिली होती. तिने स्त्रीबद्दल सांगितलं की प्रत्येक फील्डमध्ये आज आपल्याला फक्त स्त्रियाच दिसत आहात, त्याच्यामुळं तुम्ही या स्त्रियांसाठी टाळ्या वाजवा. आणि ही खरी गोष्ट आहे की बाबासाहेबांमुळे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळं आज आपल्याला इतका मोठा स्टेज मिळतो आहे, सावित्रीबाई यांच्यामुळे आपल्याला शिक्षण शिकायला मिळत आहे. तर खरंच आपण त्यांचे खूप जास्त आभार मानले पाहिजे.
माया भीमान, माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओढ.
माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली.
हा हा
इतिहासात इतिहासात अजरामर शूर महाराज भीमा कोरेगाव गेले भीमा.
सर्व सुंदरशा परफॉर्मन्सनंतर प्राईज डिस्ट्रीब्युशनसुद्धा स्टार्ट झालेलं होतं, तुम्ही बघू शकता.
प्रथम नेहा कुकडे हिचं जोरदार सगळ्यांनी नाही का टाळे वाजवून स्वागत करा.
नेहाने खूप सुंदर असं अँकरिंग केलं, तुम्हाला माहिती आहे, त्याच्याबद्दल तिचं स्वागत केलं गेलं. त्याच्यानंतर सोबतच सर्व जितके पण तीन दिवसापासून इव्हेंट चालू होते तर तितक्या सगळ्या इव्हेंटचं प्राईज डिस्ट्रीब्युशन आज स्टार्ट झालेलं होतं. तर आम्हाला सर्वांना इथे बोलावलं गेलेलं होतं स्टेजवरती. आम्ही थोडं खालीच होतो कारण की आज सांस्कृतिकचा रिझल्ट टाकायचा होता, तर आम्हाला स्पेशली सांस्कृतिकसाठी तिथे स्टेजवरती बोलावण्यात आलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आम्हाला इथे सुंदरसं प्राईज डिस्ट्रीब्युशन स्टार्ट झालेलं होतं.
त्यानंतर अथर्व गेडाम याने वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे.
रांगोळी स्पर्धेचं ब चं वक्तृत्व स्पर्धेचं, त्याच्यानंतर सांस्कृतिक गायन स्पर्धेचं, ह्या सगळ्या स्पर्धेचं जे रिझल्ट होते ते.
मी नागले मॅडम यांना विनंती करतोय की त्याला बक्षीस देऊन त्याला बक्षीस देऊन त्याचं कौतुक करावं. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक मिळवला तो अनन्या बडोदेकर. मी माटे मॅम यांना विनंती करतो, दुसऱ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते अनन्याला देण्यात यावं. जोरदार टाळ्या असू द्या अनन्याच्या. की पहिला वक्तृत्व स्पर्धेचा तो अद्विका गेडाम हिने मिळवलेला. अद्विका गेडाम हिनं या स्पर्धेचं पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे. लांडगे काकांना विनंती करतोय की अद्विकाला तिचं पहिलं बक्षिसाचं ब गटामध्ये ब गटामध्ये हा ब गट होता वर्ग पाचवीच्या पुढे अद्विकाला प्रथम बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. हे पुस्तक या ठिकाणी तिला देण्यात येत आहे. आणि रांगोळी स्पर्धेचं बक्षीस मिळालेलं आहे अनन्या बडोदेकर हिला. अनन्या बडोदेकर हिला मी मते सरांना विनंती करतोय की अनन्याला स्वागत करण्यात यावं, तिला कौतुक करण्यात यावं. ज्या स्पर्धा आपण आतापर्यंत आयोजित केल्या त्यामध्ये हे ज्ञानदा गेडाम हिला मिळालेलं आहे. मी या ठिकाणी नागले मॅम यांना विनंती करतोय की ज्ञानदाला तिचं तिसरं बक्षीस देण्यात यावं.
चित्रकले स्पर्धेमध्ये त्या विद्यार्थ्याने सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे नेहाश्री मुनेश्वर. नेहाश्रीला नागले मॅम हे बक्षीस देऊन, पुस्तक देऊन तिचं कौतुक करेल. रांगोळी स्पर्धेचं दुसरं बक्षीस आहे ऋषिका
आणि शार्प बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त छान फटाके फोडण्यात आलेले होते. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे फटाक्यांचे लढा फोडण्यात आले. सोबतच अर्शचा सुद्धा बड्डे होता, तर अर्शचं बड्डे सेलिब्रेशन सुद्धा स्टेजवर होऊन राहिलेलं होतं. कारण की आज आमचा ज्या गायकी मॅडम आहेत आमच्या, तर त्यांच्या नातवांचा सुद्धा वाढदिवस राहतो अर्शचा. तर त्याच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा खूप सारे फटाके फोडण्यात आले होते. सोबत बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त, यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सुद्धा खूप सुंदर असं सेलिब्रेशन केलेलं होतं. केक आणल्या गेलेलं होतं आणि सोबतच बाबासाहेबांसाठी आणलेला केक आणि अर्शच्या बड्डेचा केक सोबतच केक कटिंग करण्यात आलं.
हर्ष आवडीचा आज
इथे सगळ्यात आधी आम्ही अक्षवण केलं अर्शला, त्याच्यानंतर आम्ही फोटोचं पूजन वगैरे केलं सर्वात आधी.
हर्षा पण आज वाढदिवस आहे. जोरदार टाळ्या असेल हर्षसाठी.
त्याच्यानंतर अर्शचं छान अक्षवण वगैरे केलं, प्रत्येकांनी केलं.
आज हर्ष आपण आपण या ठिकाणी वाढदिवस खूप उत्साहाने साजरा करत आहोत.
त्याच्या नानीनी, सगळे फ्रेंड सर्कल आलेले होते. त्याचे छोटे छोटे चिमुकले तुम्ही बघू शकता स्टेजवर. तर त्याची नानी वगैरे इथे सगळेच जण होते. सगळे जेवढे पण गेस्ट होते त्यांनी सगळ्यांनी त्याला अक्षवण वगैरे केलं. छान त्याला सर्वांनी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या. तुम्ही बघू शकता त्याच्या नानींनी वगैरे, त्याचे मम्मी पप्पा सगळे आलेले होते. ब्ल्यू साडीवाली त्याची मम्मी आहे. आणि ते छान केक कटिंग आणि बड्डे सेलिब्रेशनसुद्धा होऊन राहिलेलं होतं. खूप छान वाटून राहिलेलं होतं. आणि खरंच अर्श खूप जास्त लकी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अर्शचा बड्डे असतो.
ऋषिकाला तिचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस देण्यात यावं.
तर पुन्हा आमचं प्राईज डिस्ट्रीब्युशन स्टार्ट झालेलं होतं. ॲक्च्युली एका मुलीचं गिफ्ट राहिलेलं होतं, ती जेव्हा तिचं नाव घेतलं तर ती प्रेझेंट नव्हती, त्याच्यामुळं नंतर कार्यक्रम बस संपण्यात.
या अ गटाच्या स्पर्धेचं प्रथम नेहा आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन जिने एवढं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन केलं त्या नेहाकडे देतोय आणि आभार प्रदर्शनाने या कार्यक्रमाची.
तर तीन दिवसापासून आपण संयुक्त संयुक्त जयंती महोत्सव साजरा करीत आहोत आणि सर्व प्रेक्षकांनी आम्हाला खूप साथ दिली, कारण प्रेक्षकच नसेल तर कार्यक्रमाला शोभा नसते. आणि आज आपण इथे बक्षीस वितरणाच्या सोहळ्याने इथे आपण कार्यक्रमांची स्पर्धा ही संपन्न केलेली आहे.
त्यानंतर मला माझ्या स्टुडंट्स मिळाल्या, रोहिणी आणि श्रावणी. यांचे पॅरेंट्ससुद्धा इथे होते. यांनी सुद्धा डान्समध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं. ॲक्च्युली या दोघी पण पाटील आहेत, पण त्यांना इंटरेस्ट होता डान्समध्ये आणि नेहमी त्या आमच्या इव्हेंटमध्ये येतात, पार्टिसिपेट करतात. तर खूप चांगले पॅरेंट्स आहेत, यांचे सपोर्ट करत आहेत. सोबत इकडे डान्सिंगसुद्धा सुरू होतं. सर्व लेडीजच्या जयंतीनिमित्त खूप छान एन्जॉय करून राहिलेल्या होत्या. तर हा कार्यक्रम इथेच संपलेला होता. खूप खूप धन्यवाद प्रज्ञा कॉलनीतले सगळे सदस्य यांनी मला इथे परीक्षणासाठी बोलावले, त्याच्यासाठी त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि कार्यक्रम इथे संपलेला होता. माझ्या सगळ्या फ्रेंड्स होत्या, मी यांच्यासोबत छान व्हिडिओ फोटोज काढले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. Bye bye, good night.